याच्याहून असं लक्षात येते ही पत्रिका पाहिल्यावर की या पत्रिकेत संपूर्ण गावाचं सहयोग आहे. इतके नावं नाही पाहायला भेटत, अर्ध्याहून जास्त पत्रिका तर कार्यकर्त्यांच्याच नावानं बुक झालेली आहे. याचा अर्थ इतक्या सर्व कार्यकर्त्यांनी या कार्यात आपला सहयोग दिला आहे आणि जितक्या जास्त लोकांचा सहयोग या कामात राहील समजावं राष्ट्रसंत समजले तुम्हाला. आणि म्हणून आज कीर्तन रूपी सेवेशी निवडलेलं जे भजन आहे ते भजन आपल्याला समजून घ्यायचं असेल तर अशा कार्यात सहयोग जर देता आला तर समजून घ्यावा. आमच्याकडं जो वेळ आहे त्या वेळेचं जे गाठोडं आहे ते चांगल्या कामासाठी खोलता आलं पाहिजे. म्हणून राष्ट्रसंत सांगतात, प्यारे अपनी गठडी खोल इसमें लाल भरे अनमोल, इसमें लाल भरे अनमोल, इसमें लाल भरे अनमोल.
प्यारे अपनी गठड़ी खोल, प्यारे अपनी गठड़ी खोल, इसमें लाल भरे अनमोल, इसमें लाल भरे अनमोल.
आणि म्हणून सर्वांचं कौतुक करावं वाटते. या कार्यक्रमासोबतच निशुल्क नेत्र तपासणी आहे, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज मौन श्रद्धांजलीचा कार्यक्रम जसा गुरुकुंजात होतो तसाच प्रतिकृती या ठिकाणी छोटी गुरुकुंज आश्रमाच्या जी प्रतिकृती आहे त्या पद्धतीत इथे आपण हा कार्यक्रम साजरा करता. हे सगळं करण्याचं भाग्य तुम्हाला प्राप्त होते. त्याचं कारण असं आहे, कोणाकोणी होत नाही आणि तुमच्या वाट्याला आलेला आहे. या गावात सगळी मंडळी सुंदर काम करणारी आहे. हरिभक्त परायण दादाजी आहेत. मगा बैठक झाली, लक्षात आलं खूप सुंदर अभ्यास आहे, खूप चांगलं त्यांचं भागवतगीतेवर प्रभुत्व आहे. आणि रवींद्रजी मगा बोलले, खूप सुंदर त्यांनी चिंतन मांडलं. प्रत्येक जण काम करतोय, फक्त प्रत्येकाची काहीतरी जिम्मेदारी आहे. कारण की महाराज म्हणतात, हा माणसाचा जन्म भेटला, चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरलो, त्याच्यानंतर हा जन्म मिळाला. आणि म्हणून त्या जन्माचं सार्थक करायचं आहे. आपण भाग्यवान आहोत की वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांसारखा संत आपल्याला मिळाला. जगात आज आपण पाहून राहिलो की संत लोक शोधून राहिले तरी भेटून नाही राहिले, आणि जे भेटले ते त्या संताला प्राप्त केल्यावरही कुठंतरी फसले. अनेक संत टीव्हीवर चमकले, आता जेलात.